स्पेशल लेहेंगा हवा असेल एकदम छान, तुम्ही या साईडला बघू शकता सुंदर आणि क्वालिटी सोबत तुम्हाला लेहेंग्याची व्हरायटी तिथं मिळणार आहे. अगदी छान सिक्वेन्स मध्ये पूर्ण तुम्हाला वर्क सोबत जर लेहेंगे घ्यायचे असेल किंवा लेहेंग्याचा स्पेशल बिझनेस करायचा असेल तर तुमच्यासाठी अजमेरा फॅशन खूप बेस्ट असणार आहे. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे अजमेरा फॅशन मध्ये. मंडळी, तुम्हाला लेहेंग्याचा बिझनेस करायचा आहे ना, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्वाचा असणार आहे. कसा माहिती का, व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर नक्की तुमच्या डोक्यातली ट्यूबलाईट लगेच पेटणार आहे. अगदी सुंदर आणि छान लेहेंग्याची व्हरायटी मी तुम्हाला दाखवणार आहे. फर्स्ट वाला तुम्ही कलेक्शन बघा, बनारसी सिल्क मध्ये अगदी छान फिगर प्रिंट सोबत, सिरोस्की सोबत अगदी सुंदरसं तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. आणि त्याच्यात तुम्हाला मोराचे प्रिंटिंग, वाव, सगळ्यांना मोराची प्रिंटिंग सगळ्यांना आवडते, कारण मोराचं प्रिंट म्हणजे की सरस्वतीचं प्रिंट म्हणजे सरस्वतीचं एक रूप मानलं जातं. त्याच्यामुळे तुम्हाला मोराच्या प्रिंटिंग सोबत जे सिक्वेन्सचं काम आहे अगदी सुंदर मल्टी कलर मध्ये तुम्हाला हे कॉन्सेप्ट मिळणार आहे. म्हणजे आता दिवाळी संपण्यात आलेली आहे, दिवाळी नंतर आपल्याला लागतं लेहंग्याची व्हरायटी, म्हणजे की ब्रायडल, सायडल किंवा पार्टीवर लेहंगे हवे असतील ते तुम्हाला मिळणार आहे अजमेरा फॅशन सोबत जुडल्यानंतर. कारण की काय, एवढे छान आणि एवढे सुंदर कलेक्शन तुम्हाला कोणीच नाही देणार जे अजमेरा फॅशन देणार आहे. पुढचं मी तुम्हाला कलेक्शन दाखवते, पुढचं कलेक्शन बघू शकता. सगळ्यांच्या तोंडातून वाव निघालं की नाही मला नक्की कमेंट करा. अगदी सुंदर बघू शकता, अगदी सुंदर सिक्वेन्सचं पूर्ण जे मोराचं काम आहे अगदी सुंदर, आणि त्याच्यावर जे स्टोन वर्क आहे ना प्रॉपर एकदम फिनिशिंग सोबत, म्हणजे की अजमेरा फॅशन लक्ष देतं काय की कस्टमरला कुठलीही चुकीची गोष्ट जाऊ नये, स्टोन वर्क प्रॉपर असावं कुठल्याही साडीमध्ये, कुठल्याही लेहंग्यामध्ये किंवा कुठल्याही प्रॉडक्टमध्ये पूर्ण तुम्हाला स्टोन वर्क मिळणार आहे. आणि हे पॅच जे आहेत ना, हे तुम्हाला बनारसी सिल्क मध्ये हे पॅचेस असतात असणार आहे, त्याच्यावर तुम्हाला मल्टी कलरचं जे आहे ना एम्ब्रॉयडरीचं वर्क मिळणार आहे. बहुतेक तुम्ही माझा एक लेहंग्याचा जो व्हिडिओ आहे ना तो तुम्ही बघितला असेल, त्याच्यामध्ये हे पॅच कसे बसवले जातात हे तुम्हालाही माहिती. तुम्हाला मी एक छोटा व्हिडिओ आणला होता, त्याच्यामध्ये तुमच्या लक्षात आलं असेल की जे पॅच असतात ते लेहंग्यामध्ये मशीन मध्ये कसं वेअर केलं जातं किंवा मशीन मध्ये त्याचं स्टिचिंग कसं होतं, तो पण तुम्ही व्हिडिओ बघितला असेल म्हणून तुमच्या लगेच लक्षात आलं असेल. पुढचं तुम्ही कलेक्शन बघू शकता, याच्यात पण मोराचं प्रिंटिंग आहे अगदी सुंदर बनारसी सिल्क मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. हेवी कलेक्शन आहे. यांच्यामध्ये जी मार्जिन मिळते ना मंडळी लेहंग्यामध्ये, मी तुम्हाला सांगते लिटरली डबल ते टिबल मार्जिन मध्ये बाहेर सेल आउट होतात. तुम्हाला अजमेरा फॅशन एकदम स्वस्त आणि चांगल्या क्वालिटीत देणार आहे, म्हणजे की हजार बाराशे जर तुम्ही लेहंगे इथून घेऊन गेले आरामात दहा ते पंधरा हजारात तुम्ही सेल आउट करू शकता. एवढी छान क्वालिटी आणि एवढे सारे रेंज तुम्हाला अजमेरा फॅशन देत असतात. इथं सिंगल पीस नाही मिळत. बरेच लोक म्हणतात की आम्हाला एक दोन पीस हवा, एक दोन पीस मध्ये बिझनेस कसं करणं शक्य आहे? एक दोन पीस मध्ये बिझनेस अजिबात नाही होत, म्हणून तुम्हाला सेट वाईज सगळे कलेक्शन घेणं आवश्यकता आहे. पुढचं कलेक्शन मी तुम्हाला दाखवते.
हे बघू शकता, हेवी बनारसी सिल्क मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. पूर्ण जे आहे ना मल्टी कलरचं अगदी सुंदर आणि छान कॉम्बिनेशन या लेहंग्यामध्ये बनवलं गेलं आहे. तुम्ही बघू शकता, ऑरेंज, थोडं पिंक, थोडं ग्रीन, थोडं ब्ल्यू या पद्धतीने कलर कॉम्बिनेशन याच्यामध्ये बनवलं गेलं आहे. आणि फ्लेअर तुम्ही बघू शकता, पूर्ण नऊ साडे नऊ मीटरचा तुम्हाला पूर्ण फ्लेअरचा असं मिळणार आहे. अगदी छान तुम्हाला हेवी फ्लेअर मिळणार आहे. मंडळी, नवरीच्या जर बहिणीला लेहंगा हवा असेल तर नक्की त्यांनी अजमेरा फॅशन सोबत जुळून हे सगळे परचेस करून घेऊन जावा. Can can तुम्हाला प्रॉपर मिळणार आहे प्रत्येक लेहंग्यामध्ये. बघा, can can पण प्रॉपर तुम्हाला फिनिशिंग सोबत, एकदम प्रॉपर फिनिशिंग सोबत सगळ्या प्रोडक्ट तुम्हाला देता अजमेरा फॅशन. तुम्ही या साईडला बघू शकता, ब्रायडल मध्ये जर हवं असेल ना, डबल दुपट्ट्याचा कॉन्सेप्ट अगदी सुंदर आणि वाव वाला असं एकदम, म्हणजे नवरी एकदम प्रॉपर रेडी आहे. म्हणजे की इतकं सुंदर आणि छान कलेक्शन देतं तुम्हाला अजमेरा फॅशन. तुम्ही बघू शकता, हेवी दुपट्ट्यावर हेवी पॅच जे कॉम्बिनेशन याच्यावर बनवलंय, अगदी सुंदर आणि छान कलेक्शन आहे. म्हणजे नक्की नवीन असाल तुम्ही चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करणं बिलकुल नका विसरू. लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. बिझनेस करायचा असेल तर रिअल मॅन्युफॅक्चर सोबत जोडून बिझनेस करा, कारण असे युनिक कलेक्शन आणि युनिक रेंज फक्त एक मॅन्युफॅक्चरच तुम्हाला देऊ शकतं, जो कोणी तुम्हाला कोणीच नाही देणार. कारण मॅन्युफॅक्चर जर बनवतो तर आपल्याला स्वस्त आणि चांगल्या क्वालिटीत मॅन्युफॅक्चर जे करतात तेच तुम्हाला देत असतात एवढ्या साऱ्या व्हरायटी क्वालिटी सोबत. या साईडला पण तुम्ही बघू शकता, ब्रायडल स्रायडल तुम्हाला पार्टीवर पाहिजे तेही तुम्हाला इथे कलेक्शन मिळणार आहे. Light colour, dark colour, dusty colour, pastel colour, तुम्हाला जे पण कलर कॉम्बिनेशन हवे असेल ते तुम्हाला इथं मिळणार आहे एका छताखाली. व्हिडिओमध्ये एवढे सगळे कलेक्शन अजिबात दाखवणं पॉसिबल नाही होत मंडळी. तुम्हाला एकदा व्हिजिट करायचं आहे. नाही शक्य झालं तर तुम्ही घरी बसल्या बसल्या आरामात व्हिडिओ कॉल पण बघू शकता. जर कसं तुम्हाला माहितीगिरी करायची असेल, माहिती पाहिजे असेल, स्क्रीनवर कंटिन्यू नंबर चालत असतो, त्याच्यात तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. नक्की व्हिडिओ आवडला ना, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर अशा छान आणि सुंदरशा व्हिडिओ सोबत भेटते मी पुन्हा सुंदरशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्कार.